शिंदे साहेबांना एकच कळकळीची विनंती आहे की त्यांनी आमचे राज्य सरकारी कर्मचाऱ्याप्रमाणे वेतन करून द्यावे, हीच त्यांना नम्र विनंती, हात जोडून.
अरे कोण म्हणतं देणार नाही, कोण म्हणतं देणार नाही, कामगार एकजुटीचा.
मालेगाव बसस्थानकात लालपरीची चाके थांबली, प्रवाशांचे हाल.
कामगार एकजुटीचा. कोण म्हणतं देत नाही, कोण म्हणतं देत नाही. महाराष्ट्र राज्य संयुक्त कामगार समिती एकजुटीचा.
मालेगाव ST महामंडळाच्या कर्मचाऱ्यांना शासकीय कर्मचाऱ्यांप्रमाणे वेतन द्यावे, शासकीय कर्मचाऱ्यांप्रमाणे घरभाडे व वार्षिक वेतनवाढ लागू करावी आदी मागण्यांसाठी कर्मचारी संघटनेने मंगळवार दिनांक 3 सप्टेंबर 2024 पासून बेमुदत संपाचे हत्यार उपसले आहे. त्यामुळे येथील नवीन बसस्थानकात ST buses उभ्याच आहेत, तर दुसरीकडे बसेस बंद असल्यामुळे प्रवास करणाऱ्या नागरिकांचे मोठ्या प्रमाणात हाल होत आहेत. ST महामंडळ कामगारांच्या प्रलंबित आर्थिक व इतर महत्त्वाच्या प्रश्नांची सोडवणूक होत नसल्याने कामगारांमध्ये तीव्र नाराजी निर्माण झाली आहे. वास्तविक राज्य शासकीय कर्मचाऱ्यांना देय होणारा महागाई भत्ता, घरभाडे भत्ता व वार्षिक वेतनवाढ ST कामगारांना त्याच दरानुसार व नियमानुसार लागू करण्याचे कामगार करारान्वये मान्य केलेले आहे. या कामगार करारास शासनाने मान्यता दिलेली आहे, परंतु या मागण्यांची पूर्तता करण्याबाबत वारंवार पाठपुरावा करूनही ST प्रशासनाकडून कार्यवाही केली गेली नाही. त्यामुळे महामंडळातील सर्व संघटनांच्या संयुक्त कृती समितीच्या पदाधिकाऱ्यांनी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री व संबंधित अधिकाऱ्यांसमवेत 7 ऑगस्ट रोजी बैठक घेतली. त्यात विविध मागण्यांवर चर्चा करण्यात आली. त्यावेळी मुख्यमंत्री यांनी मागण्यांवर तोडगा काढण्याचे आश्वासन दिले होते, मात्र त्यावर अद्यापही तोडगा निघाला नसल्याने कृती समितीने ST कामगारांच्या प्रलंबित आर्थिक व महत्त्वाच्या मागण्यांसाठी मालेगाव आगार युनिट गेटवर बेमुदत संपाचे हत्यार उपसले आहे.
नमस्कार, मी अध्यक्ष महाराष्ट्र ST कामगार संघटना मालेगाव आगार. आज आमच्या कर्मचाऱ्यांनी जे धरणे आंदोलन सुरू केलेलं आहे याच्या मागचा मूळ उद्देश असा आहे की राज्य शासनाच्या कर्मचाऱ्यांनी एवढं वेतन आम्हाला मिळावं ही मागणी आम्ही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांकडे केलेली आहे. आज आपण अनेक चॅनल्समध्ये पाहतो की गरिबांचा नाथ एकनाथ, आणि एकनाथ शिंदे साहेबांना आम्हाला सांगायचं आहे की सगळ्यात जास्त गरीब जर कोणी असेल तर ST कर्मचारी आहे आणि त्याला सुद्धा तुम्ही न्याय दिला पाहिजे, त्याचं वेतन शासकीय कर्मचारी एवढं केलं पाहिजे, ही आमची मूळ मागणी आहे. म्हणून आम्ही आज आमचा आंदोलनाचा, धरणे आंदोलनाचा दुसरा दिवस आहे.
तरी हात जोडून विनंती आहे शिंदे साहेबांना, तुम्ही लाडक्या बहिणींना द्या, लाडक्या भाऊंना द्या, आमचा कुठलाही विरोध नाही, पण ST कर्मचारी हा सावत्र नाही, हाही तुमचाच लाडका आहे. या लालपरीच्या कर्मचाऱ्यांना तुम्ही राज्य शासना एवढं वेतन करून द्या. आम्ही सदैव तुमच्या पाठीशी राहू, कारण रोज 65 लाख प्रवाशांची सेवा हा ST कर्मचारी करत असतो आणि हा तुमच्या पाठीशी राहील. पण तुम्ही ST कर्मचाऱ्यांना योग्य न्याय देऊन राज्य कर्मचाऱ्यांना एवढं वेतन तुम्ही ST कर्मचाऱ्यांना द्यावं, ही हात जोडून विनंती आहे.
कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा.
शिंदे साहेबांना एकच कळकळीची विनंती आहे की त्यांनी आमचे राज्य सरकारी कर्मचाऱ्याप्रमाणे वेतन करून द्यावे, हीच त्यांना नम्र विनंती, हात जोडून बस.
आम्ही मालेगाव डेपोत धरणे आंदोलनाला सुरुवात केलेली आहे. याचं मुख्य कारण ST कामगारांना राज्य शासनाच्या कर्मचाऱ्यांप्रमाणे पगार मिळावा ही आमची प्रमुख मागणी आहे. आणि या मागणीसाठी आमच्या केंद्रीय नेतृत्व म्हणजे ST महामंडळातील जेवढ्या संघटना आहेत त्या संघटनांची कृती समिती तयार होऊन अनेक वर्षापासून हा लढा देते. 9 ऑगस्ट क्रांती दिनानिमित्त यापूर्वीही आम्ही एक आंदोलनाची नोटीस दिलेली होती, परंतु माननीय मुख्यमंत्री महोदयांनी 7 तारखेला कृती समितीसोबत एक बैठक आयोजित केली आणि या बैठकीमध्ये त्यांनी 20 तारखेपर्यंत वेळ द्या असं शब्द संयुक्त कृती समितीच्या नेत्यांना दिला होता. त्या अनुषंगाने आम्ही 9 ऑगस्ट क्रांती दिवसाचं आंदोलन पुढे ढकलून 7 तारखेच्याच बैठकीनंतर 3 सप्टेंबरपासून बेमुदत धरणे आंदोलनाची नोटीस मुख्यमंत्र्यांना ST प्रशासनाला दिलेली होती. आता 3 सप्टेंबर ही तारीख उलटूनही मुख्यमंत्री महोदयांनी बैठक न लावल्यामुळे आणि ST कामगारांच्या प्रलंबित आर्थिक मागण्यांवर कोणताही निर्णय न घेतल्यामुळे नाईलाजानं आम्हाला आता या धरणे आंदोलनाला बसावं लागलेलं आहे.
आंदोलनाचा हा कितवा दिवस आहे तुमचा?
हा आमचा आज दुसरा दिवस आहे.
त्यांच्यापर्यंत माहिती गेली का काही?
हा गेलेली आहे.
मग त्यांनी काय आश्वासन वगैरे काही कोणाला पाठवलं?
आज मुख्यमंत्री महोदयांनी मुख्यमंत्री महोदयांनी आज संध्याकाळी 7 वाजता संयुक्त कृती समितीसोबत बैठक लावलेली आहे. आज संध्याकाळी बैठक होईल, त्यात निर्णय होण्याची शक्यता आहे. निर्णय झाला तर आमचं धरणे आंदोलन कृती समितीच्या नेतृत्वाच्या आदेशाने आम्ही पुढचा निर्णय घेऊ.
हाँ, कि यहाँ बस के कर्मचारी सब के सब लोग आंदोलन पर बैठे हुए हैं और इनकी मांग ये है कि जिस तरह से और लोगों की पगारें पूरी तरह से दी जा रही हैं, बस ड्राइवर भी और कंडक्टर भी जो है इनकी भी पगार की मांग इनकी है। और ये भी बात सही है, जब इनको पगार अच्छी मिलेगी इनका घर का निज़ाम सही चलेगा, क्योंकि घरगुती का टेंशन एक बड़ा अजीब होता है। जब ये अपने दिल और दिमाग को बिल्कुल फ्रेश रखकर, ताज़ा रखकर अपनी गाड़ियों को चलाएंगे तो ये सही तरीके से अपनी गाड़ी को चला भी सकते हैं, क्योंकि सबसे बड़ी जो चीज़ होती पेट होता है। और ये भी क्यों, ये कंडक्टर साहब, ये ड्राइवर साहब, ये जो गाड़ियाँ चला रहे हैं ये भी अपना घर चलाने के लिए कर रहे हैं। अगर इनको सही तरीके से पगार नहीं मिलेगी, इनको सही तरीके से सहूलतें नहीं मिलेगी, तो इनका भी अपना घर है ना, इनका घर बार कैसे चलेगा? तो ये लोग इसीलिए यहाँ बैठे हैं और सरकार से भी और एकनाथ शिंदे साहब से भी ये अपील कर रहे हैं कि जल्दी से जल्दी हमारी अपनी मांगों को पूरी की जाए और हमें सुकून राहत पहुंचाएं। हमारी मांग को पूरी एकनाथ शिंदे साहब से मैं भी अपील करूंगा एक इंटरनेशनल ह्यूमन राइट प्रेसिडेंट होने की हैसियत से कि इनकी मांगों को जल्दी से जल्दी पूरा किया जाए ताकि ये अपना भी घर परिवार सुकून शांति के साथ चलाए। जैसे एकनाथ शिंदे साहब ने अभी लाडली बहन योजना को निकाला है, ये सब भी तो लाडले भाई है, इनका क्या सही है कि नहीं? जैसे लाडली बहनों को सहूलत दिया जा रहा है, बस के अंदर बहनों के लिए सहूलत है कि बिल्कुल आधा टिकट है और सीनियर सिटीजन के लिए बिल्कुल टिकट नहीं है, लेकिन जो गाड़ी चला रहे हैं इनका क्या? अगर इनको ही सारी सहूलतें नहीं मिलेगी, हम भी आज हमारे पास गाड़ी घोड़ा है, मोटरसाइकिल है, बचपन भी हम भी बसों में चलते थे। ये लोग हमारे अपने पूरी परिवार को एक जगह से दूसरी जगह सहूलत से लेके जाते हैं। अगर यही टेंशन फ्री नहीं रहेगी, घर गुत्ती का टेंशन, बच्चों की स्कूल की फीस का टेंशन, ट्यूशन का टेंशन, गैस लाने का टेंशन, राशन का टेंशन, महंगाई बढ़ती जा रही है, इनको पगार क्यों कम हो रही है? इनकी भी पगारें बढ़ाना चाहिए ताकि अपना घर परिवार सुकून शांति से चला सके। ये मेरी सरकार से और एकनाथ शिंदे साहब से अपील है।